नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. बहुजन शिक्षक संमेलन कराड येथे संपन्न. सातारा जिल्हा बहुजन शिक्षक संघ आयोजित बहुजन शिक्षक संमेलन दोन हजार पंचवीस कराड येथे संपन्न झाले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी खासदार श्रीनिवास पाटील, प्रमुख पाहुणे विक्रम आडसूळ, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त शिक्षक नारायण मंगलाराम, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त शिक्षक सोमनाथ वाळके, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त शिक्षक, प्रमुख वक्ते कवी अनंत राऊत, तर प्रमुख उपस्थिती याशनी नागराजन, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सातारा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमास जिल्हा तालुका कार्यकारिणी पदाधिकारी, शिक्षण विस्तार अधिकारी, सर्व केंद्र प्रमुख, संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी S News Maharashtra चॅनलशी बोलताना प्रसिद्ध कवी अनंत राऊत काय म्हणाले ते पाहू.
खडवायला उंबऱ्यासारखा मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. नमस्कार, मी कवी गझलकार अनंत राऊत. आज इथं कराडमध्ये सातारा जिल्हा बहुजन शिक्षक संघ यांच्यातर्फे सुंदर असा कार्यक्रम इथं आयोजित केलेला होता आणि त्या कार्यक्रमासाठी मी आलो. खरं तर गटशिक्षण अधिकारी सर जे बोलत राहिले, मला असं वाटलं होतं त्यांनी थांबूच नये. अशीच सगळी लोक ज्यांना राष्ट्रपती शिक्षक पुरस्कार आहे असे बरेचसे मान्यवर सुद्धा इथं उपस्थित होते आणि या सगळ्या शिक्षकांच्या समे समवेत इतका सुंदर वेळ गेला, कार्यक्रम इतका सुंदर झाला. मी कायम सांगत असतो, माझ्या आवडता रसिक वर्ग महाराष्ट्रातला म्हणजे शिक्षक आहे आणि या कार्यक्रमासाठी, हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी फार मोठमोठ्या लोकांचे हातभार लागले, पण लोखंडे सर असतील, रोकडे सर असतील, यांनी फार प्राणपणाला लावून हा कार्यक्रम यशस्वी केलेला आहे. असे कार्यक्रम खरं तर प्रत्येक ठिकाणी होणं गरजेचं आहे. अशा कार्यक्रमांना जसं येवलेचे रोप लाविले द्वारी, तिचा वेणू गेला गगनावरी, तसं या कार्यक्रमाची शोभा अशीच उत्तरोत्तर वाढत राहो, हीच माझी सदिच्छा. धन्यवाद.